नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत ज्या महिला लाभार्थी आहेत अजून जरी पैसे जमा झाले नसतील तर येत्या काही दिवसामध्ये आचारसंहितेच्या पूर्वी हे पैसे जमा होतील. तर याच पार्श्वभूमीवरती आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर पेजवरती महाराष्ट्रातील माता भगिनींच्या कल्याणासाठी महायुती सरकारने प्रामाणिक हेतूने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरवापर करून चुकीच्या मार्गाने लाभ मिळवलेल्या 16 पुरुषांचे तसेच गैरप्रकारात तांत्रिक सहाय्य पाहू शकता की येथे वैयक्तिक तसेच व्यावसायिक बँक खाते गोठवण्यात आलेले आहेत. ज्यांनी गैरप्रकार केला आहे अशा सर्वांची यादी आणि त्याचबरोबर खाते क्रमांकाची संपूर्ण यादी आता ट्विटरवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. या यादीमध्ये ज्यांची नावं आहेत अशा सर्वांनी फ्रॉड केला आहे आणि चुकीचे आधार कार्ड जोडून महिलांच्या नावाने पैशांची लूट केलेली आहे. त्यांची यादी देखील आता अधिकृतरित्या प्रसिद्ध झाली आहे. ही यादी व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथे देखील तुम्हाला पाहता येईल. तर अशा प्रकारे यांच्या विरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे अशी स्पष्ट माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे लक्षात घ्या, त्यामुळे यापुढे देखील महाराष्ट्रातील माता भगिनींच्या हिताला बाधा आणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अद्याप ज्यांचे हप्ते जमा झालेले नाहीत त्यांचे हप्ते जमा होणार आहेत. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.